नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जसं आपण जाहीर केलं होतं की मिसळची कॉम्पिटिशन होणार आहे आणि एक बक्षीस सुद्धा मिळणार आहे. आता आपण आलेलो आहे स्वामी मिसळ या ठिकाणी. अं, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल हे आहे जवळच पलीकडं आणि अं, हे आहे स्वामी मिसळ, इकडून आहे उमा टॉकीज चौक. चला तर मग आज जाऊया आणि स्पर्धक सुद्धा आलेले आहेत, भरपूर चुरस आहे, बघूया कोण जिंकतंय. तर स्पर्धक सगळे आलेले आहेत आणि खूप उत्साह आहे त्यांच्यामध्ये. बरेच दिवस ही मिसळ स्पर्धा होणार होती, मी जाहीर केलं होतं आणि त्यांनी भरपूर मेसेजेस सुद्धा केले होते. भरपूर मेसेजमधनं हे काही सिलेक्टेड पब्लिक आपण बोलवलेलं आहे जे चैतन्य फूड ब्लॉगला फॉलो करतात, त्यांनाच विचारूया की आता ते काय खाऊन आलेत का, किती खातील.
खाऊन आलो काय आलेलं नाही, खाऊ शकतो.
हा, काय नाव आपलं?
पवन सोनवले.
ओके, किती दिवस झाले बघता आपलं चैतन्य फूड ब्लॉग?
झालं एक एक वर्ष झालं.
वर्ष झाले बघताय. ओके, किती खाशील मिसळ?
खाऊन काय तसं हे करून नाही, नाश्ता करून आलो घरात.
नाश्ता करून आलायस स्पर्धेमध्ये? अरे, तुझ्या नाश्ता दिलाय, खाऊन जा बाळा, स्पर्धे- स्पर्धेत चाललायस म्हणून काय असं म्हणायचं.
घरातल्या नाश्ता दिला. हो.
मीच जास्त खाणार.
जास्त खाणार. कुठं आलायस तू?
मिरज.
मिरजेत आलायस खास स्पर्धेसाठी?
हां.
वा. सर काय म्हणताय?
शाने बिस्किट खाऊन आले बघतो मी. स्पेशल मिसळ आज स्पर्धा आपण जिंकणार.
छान बिस्किट का मिसळ आवडते तुम्हाला?
येस.
तरी कि- रोज आठवड्यातनं किती वेळा मिस मिसळ खाता तुम्ही?
एक महिन्यातून एक पाच ते सहा वेळा होते मिसळ.
पाच सहा वेळा खाताय. ओके,
मी काय नेहमी खातो आहे मिसळ.
हे मी इथं खाताय.
मला निम्मी पेटी तरी लागतेच.
हा,
पावभाजी एक पेटी लागतेच.
एक पेटी लागते म्हणजे तुम्ही या आज विनर होता बहुतेक.
होय.
अरे बापरे, तब्येत पण जाम दिसायला लागली आहे. बघूया आता कोण होतंय विनर, हेच बघायचं आहे. आणि स्पर्धकांमध्ये चुरस भरपूर आहे आणि गिफ्ट सुद्धा आलेलं आहे. बघू शकता हे गिफ्ट मोठंच्या मोठं गिफ्ट आहे. कोण जिंकतंय बघूया. तर मिसळची स्पेशल वाटी आलेली आहे, आता आपण देतोय त्यांना. ही वेगळी आणि स्पेशल मिसळ आहे, स्वामीची स्पेशल मिसळ. बघू शकता त्यात काय काय आहे, किती कंटेंट आहे बघा. जेवणच आहे जरा कमी, बादलीभर मिसळ खाल्ली एकानं असं सांगायला येईल. आता मिसळची बादलीच ठेवलेली आहे डायरेक्ट.
तर स्वामी स्पेशल थाळी इथं आलेली आहे आणि स्पेशल मिसळ इथं मिळते आहे. तर स्पर्धा आता जोरात होणार आहे, चुरस लागलेली आहे. तर यात काय काय येते थाळीमध्ये जरा सांगा.
थाळीमध्ये तीन ब्रेड, दही वाटी, कांदा वाटी, शेवचिवडा वाटी, मटकी वाटी, गुलाबजाम, स्पेशल पापड येते, शॉर्ट्स येते, पाणीपुरी शॉर्ट्समधला ताक येते आणि आमटीची पार्टी.
हम्म हम्म ओके, तर ही सगळी मिसळ आहे. मित्रांनो थोडेसे नियम सांगतो. यामध्ये टाइमचं काही लिमिट नाही आहे खायचं. त्याचबरोबर कोण पहिला संपवेल तो विनर असेल. जर तुम्हाला बास झालं तर मध्ये तुम्ही थांब मी आउट आहे या स्पर्धेमधनं, तुम्ही हात वर करू शकता आणि सांगू शकता. ओके, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना खायला, काय त्रास वगैरे इतर काय नाही आहे, मळमळ जळजळ काय, सगळी स्वतःच्या ह्याच्यावर स्वतःच्या मनात तुम्ही इथं स्पर्धेमध्ये आलेला आहात. ओके, यामध्ये तुम्हाला मिसळचा कट आहे तो रिपीटेडली मिळू शकतोय. गुलाबजाम आणि इतर काही पापड वगैरे एकदाच मिळणार आहे. ओके, तर मिसळची स्पर्धा जशी जाहीर केली होती तशी आपण घेतलेली आहे. आणि चैतन्य फूड ब्लॉग मध्ये चैतन्य फक्त एकटाच खात नाही तर फॉलोअर्सना पण घेऊन जातोय. तर मिसळची स्पर्धा आपण चालू करतोय. एक दोन तीन स्टार्ट. यातले सगळे पदार्थ संपवायचे आहेत. दमादमान खावा, जपून खावा, स्वतःची काळजी घ्या. भावानं जोर धरलेला आहे, बघू शकता या ठिकाणी तुम्ही. यांचे सुद्धा दोन ब्रेड आता पाव संपलेले आहेत. यांचे सुद्धा पूर्ण दोन्ही पाव संपलेले आहेत आता, आणि दोन पाव आहेत ते घ्यायचे आहेत त्यांना. बघू शकता कशी आहे मिसळ, क्वालिटी कशी आहे, क्वालिटी आवडलेली आहे. सध्या बोलायला वेळ नाही कारण की त्यांना ही मिसळ संपवायची आहे लवकरात लवकर. बघू शकता इकडे पैलवान पैलवान आणि हा पाव पण संपवायचे, घ्यायचे किती ते दोन पाव पण संपवायचे. दादानी दोन पाव संपवलेले आहेत आणि विनर होत आहेत वाटतं. बरंच राहिलेलं आहे अजून काय काय खरं.
हे बाकी सगळे संपवायला पहिला.
हे पूर्ण संपवायचं आहे आणि मगच घ्यायचं आहे. बघू शकता या दादाने सुद्धा चांगला जोर पकडलेला आहे. बघूनच वाटलं होतं मला.
संपली यांची थाळी, संपलेली आहे पहिल्यांदा. तुषारची थाळी पूर्ण संपलेली आहे, पण त्यांना जे दुसरे आहेत स्पर्धक त्यांना एक्स्ट्रा रस्सा वा- वाढल्यामुळं ते रस्सा पितायत. ताक थोडासा एक घोटभर राहिला होता, त्यामुळे थोडंसं ऑब्जेक्शन आलं, त्यामुळं आपण स्पर्धा ही थांबवलेली आहे या ठिकाणी आणि दोघांमध्ये टाय झाला. तर दादांनी, या दादांनी पण थाळी संपवली आहे. खरं ह्यांना थोड्याशा फरकामध्ये विनर झालेले आहेत. भाऊ, काय नाव?
तुषार पोळ.
तुषार पोळ, बरोबर ना? बघितलंय तुम्ही पण, सगळ्यांनी बघितलंय. ओके. हा, काय
आम्ही का आम्ही कवा सपोर्ट.
जरासे लेट झाली तुमची, हे जर जरा फास्ट झाले, टायमिंग मध्ये फरक पडलेला आहे. ते पण दादा विनर होऊ शकले असते, थोड्याशा फरकानं इकडे तिकडे झालेलं आहे. तुषार, पाच मिनिटात व्हिडिओ दाखवतो, आले रेकॉर्ड मध्ये आले आमच्या, तुम्हाला दाखवतो. हा, आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी अं, मिसळचा आस्वाद घेतलेला आहे सगळ्यांनी. तर त्यांना विचारूया की मिसळ कशी वाटली, स्वामी मिसळ कशी स्पेशल वाटली का तुम्हाला?
क्वालिटी आहे.
आवडली काय
एक नंबर.
मिसळ चांगले आहे, काय विषय नाही मिसळ.
तुम्हाला कशी वाटली? हा. दादा, मिसळ कशी वाटली?
टॉपची मिसळ.
टॉपची मिसळ. ओके. दादा, मिसळ कशी वाटली?
मिसळ एकदम बेस्टच आहे.
हा.
कोल्हापुरात जशी आम्ही कोल्हापुरी काय ते जगातभर आम्ही कोल्हापुरी जे म्हणतोय आणि इथं पुण्यातला किंवा बाहेरचा जर जर कोण पर्यटक येत असेल तर मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही.
हा हा बरोबर आहे.
तर इथून पुढे जे काही रेफरन्समध्ये आमचे असतील तर त्यांना इथं नक्की आम्ही पाठवून देतो स्वामी मिसळ.
ओके. दादा, मिसळ कशी वाटली?
लय भारी वाटली.
आवडली?
एक नंबर.
ओके. तर मिसळ प्रेमी म्हणजे कोल्हापुरात खरंच मिसळ प्रेमी आहेत आणि ते सिद्ध करून सा- दाखवलेले आपल्या फॉलोअर्सने, सबस्क्रायबर्सने. खरंच खूप मजा आली मला पण. आणि ही स्पर्धा घेण्यासाठी आपण थोड्याच वेळात आता रिझल्ट जाहीर करूया. तर मित्रांनो, स्पर्धा तर खूपच चुरशीची झाली होती आणि सगळ्यांनीच खूप छान प्रयत्न केला, पण थोडासा टायमिंगमध्ये इकडे तिकडे झाल्यामुळं तुषार आणि मुकुंद यांच्यामध्ये अं, थोडासा फरक पडलेला आहे. त्यामुळे असं आम्ही जाहीर केलेलं की दोघांना पण आपण बक्षीस द्यायचं. टाळ्या. तर सध्या आता आपण एकच बक्षीस आणलेलं आहे, नंतर त्यांना या हॉटेलमध्ये येऊन कलेक्ट करायचं आहे ते बक्षीस. तर मित्रांनो, हे गिफ्ट तुम्हाला सुशितो एंटरप्राइज यांच्याकडून मिळत आहे आणि स्वामी अ, मिसळ यांच्याकडून तुम्हाला मिळालेले आहे मिसळ खायला. तर खूपच सुंदर अ, ही स्पर्धा झाली आणि दादांना गिफ्ट मिळालं. खूप खूप तुम्हाला अभिनंदन. तर तुषार यांना सुद्धा आपण बक्षीस देतोय सुशितो एंटरप्राइज यांच्याकडून आणि सुंदर अशी चविष्ट मिसळ त्यांनी आस्वाद घेतलेला आहे स्वामी मिसळचा. तर खूप खूप शुभेच्छा तुषार यांना सुद्धा. नक्की या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा असंच बघत राहा chaitanya food vlog.